तुम्हाला माहीत आहे का, आपण आपल्या घरातलेच किचनमध्ये अवेलेबल होणारे पदार्थ वापरून एकदम चमकदार तजेल अशी त्वचा मिळवू शकतो. आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त 4 स्टेपमध्ये दही फेशियल कसं बनवायचं घरच्या घरी, अगदी इन्स्टंट ग्लो देखील मिळेल आणि टॅन देखील कमी होईल हे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या हिवाळ्यात थंडीमुळे त्वचा कोरडी पडते आणि खूप लवकर टॅन देखील होतो, म्हणून काळवंडलेली त्वचा पुन्हा उजळ आणि चमकदार करायची असेल तर हा एक सोपा घरगुती असा उपाय आहे. यामध्ये आपण घरगुती साहित्य वापरून फक्त 4 स्टेपमध्ये 15 ते 20 मिनिटात फेशियल कसं करायचं हे पाहणार आहोत. आता सगळ्यात आधी तर त्वचा स्वच्छ करण्यासाठी म्हणजे त्वचेचं क्लिन्झिंग करण्यासाठी 1 टेबलस्पून दही घ्या, त्यात अर्धा टेबलस्पून मध टाका आणि या मिश्रणाने चेहऱ्याला 5 ते 6 मिनिट किंवा 4 ते 5 मिनिट मसाज करा. यानंतर चेहरा स्वच्छ असा पाण्याने पुसून घ्या. आता दुसरी स्टेप, यासाठी स्क्रबिंग करावं लागेल. त्यासाठी 1 टेबलस्पून दही आणि 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं, छान असं मिक्स करायचं आणि ही जी पेस्ट आहे ती हाताने चेहऱ्यावर लावून छान मसाज करायची. यामुळे चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाईल. यानंतरनं तिसरी स्टेप करण्यासाठी 1 टेबलस्पून दही घ्या आणि त्यामध्ये एक छोटा चिमूटभर किंवा एकदम छोटा चमचा हळद आणि लिंबाच्या रसाचे 5 ते 6 थेंब टाका. याने चेहऱ्याला 4 ते 5 मिनिट मसाज करा. स्क्रबिंग नंतरनं तुम्ही स्टीम देखील घेऊ शकता, जेणेकरून त्यांनी इफेक्ट अजून चांगला येतो. आणि त्यानंतरनं स्टीम झाल्याच्या नंतरनं तिसरी स्टेप करायची. आता चौथी स्टेप म्हणजे शेवटची. यासाठी दही आपल्या त्वचेसाठी फेस मास्क करायचा आहे दह्यापासनं. त्यासाठी एका वाटीत 1 टेबलस्पून दही घ्या, 1 टेबलस्पून कॉफी पावडर, 1 टेबलस्पून मुलतानी मिट्टी म्हणजे मुलतानी माती. हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्या, मिक्स करा. हा फेस पॅक चेहऱ्याला 10 ते 12 मिनिट लावा. सुकल्यानंतरनं चेहरा हलका पाण्याने पहिला ओला करायचा, नंतरनं पाण्याने धुवून टाकायचा. व्यवस्थित धुवून टाकल्याच्या नंतरनं तुमचं फेशियल इथे या ठिकाणी होऊन जातं. चेहऱ्यावरचा टॅन देखील कमी होतो आणि चेहऱ्याला एक प्रकारची चमक येते. अशा पद्धतीने हे फेशियल तुम्ही घरी नक्कीच करून पहा, तुम्हाला इफेक्ट नक्की मिळेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.